Amravati शहरातील उत्तमनगर महादेवखोरी मार्गावर डांबरीकरणाची मागणी घेऊन प्रशांत मेश्राम यांनी अनेक वेळा मनपा प्रशासनाला निवेदन सादर केले होते. मात्र पावसाळा संपला, आता हिवाळा संपण्याच्या मार्गावर असताना मनपा प्रशासनाला अद्यापही जाग आली नाही. यामुळेच अभिनव संघटनेचे अध्यक्ष प्रशांत मेश्राम यांनी पुन्हा आगळेवेगळे आंदोलन करून मनपा प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. प्रशांत मेश्राम याने रस्त्याच्या दयनीय अवस्थेविरोधात 24 नोव्हेंबर रोजी सोमवारी चक्क कपडे फाडून मनपा कार्यालयात अवतरले. मनपा कार्यालयातील परिसर आणि प्रत्येक कार्यालयात जाऊन भीक मांगो आंदोलन केले. त्याला या अवस्थेत पाहून अनेक नागरिकसह कर्मचारी थोडे अवाक झाले. मात्र नागरिकांच्या हितासाठी तसेच मूलभूत गरजाची पूर्तता करण्यासाठी प्रशांत मेश्राम याने आगळेवेगळे आंदोलन करून प्रशासनाला जागे केले. मनपा आयुक्त शर्मा यांना निवेदन सादर करून उत्तम नगर महादेव खोरीसह फैजरपुरा ते काँग्रेस नगर मार्गावरील दयनीय रस्त्याची आठवण करून दिली. त्याच्या या अभिनव आंदोलनाने अखेर मनपा प्रशासनाने सुद्धा दखल घेऊन कारवाई करण्याचे तत्काळ आदेश दिले.